अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज 10 जानेवारी 2025 रोजी या नवीन वर्षातील पौष महिन्यातील पहिली पुत्रदा एकादशी आलेली आहे. बघा, पुत्रदा एकादशी ही पुत्रप्राप्तीसाठी आपल्या आयुष्यात जे काही संकट असतील, दुःख असतील, विघ्न असतील तर ती दूर करण्यासाठी आपल्या मुलांना, आपल्या पुत्राला नेहमीच सौख्याची, आनंदाची, समृद्धीची, आर्थिक आणि ऐश्वर्याची भरभराट होण्यासाठी हे पुत्रदा एकादशी सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाची मानली जाते. खरं तर एकादशीचं व्रत हे भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. असं म्हटलं जातं की एकादशीचं एक व्रत धरल्याने आपली असंख्य पापांतून मुक्तता होते, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि आपल्या आयुष्यावर आलेलं कितीही मोठं संकट असेल तर ते टळून जाते. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी एकादशीचं व्रत धरलं असेल, कोणी उपासना केली असेल, कोणी दानधर्म केला असेल, कोणी मंदिरात गेलं असेल, प्रत्येकाने आपापल्या क्षमतेनुसार किंवा जसं जमेल तशी काही ना काही सेवाही नक्कीच केली असेल. तर बऱ्याच लोकांची इच्छा असूनही त्यांना काही करता आलंही नसेल. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेली आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, आज रात्री झोपण्यापूर्वी फक्त हा एक मंत्र म्हणा. या मंत्राच्या पठणाने किंवा हा एक मंत्र म्हटल्याने तुम्हाला संपूर्ण एकादशीच्या व्रताचं फळ लाभेल. तुमच्यावरती भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद राहील. संकट, दुःख, क्लेश, कलह तुमच्या जीवनातून नष्ट होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये नेहमीच आर्थिक प्राप्ती जी आहे ती भरभरून होत राहील. <clears throat> तुम्ही हा उपाय आपल्या घराच्या कल्याणासाठी करू शकता, तुम्ही हा उपाय स्वतःच्या कल्याणासाठी किंवा तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांच्या भरभराटीसाठी देखील करू शकता. मी तुम्हाला दोन सेवा सांगणार आहे, दोघांपैकी कुठलीही सेवा तुम्ही करा. सगळ्यात पहिली सेवा आहे ही रात्री झोपण्यापूर्वी, म्हणजे अगदी रात्री 12च्या आत जेव्हा तुम्ही झोपायला जाल तर तेव्हा कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. आता यासाठी आपल्याला लागणार आहे तुळशीचं पान. आता आपल्या देवघरामध्ये भगवान श्री विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल, जर आज तुम्ही भगवान श्री विष्णूंना तुळस अर्पण केलेली असेल तर तेच तुळशीचं पान तुम्हाला उचलायचं आहे. किंवा जर तुमच्या आजूबाजूला कुठेही तुळशी मातेचं रोप असेल आणि जर त्या रोपाच्या आजूबाजूला कुठे तुळशीचं पान गळलेलं असेल, पडलेलं असेल तर ते पान तुम्हाला घ्यायचं आहे. कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीचं पान तोडत नाही, तुळशीचं व्रत असतं. म्हणून पडलेलं, गळलेलं तुमच्याकडे असलेलं किंवा देवघरामध्ये अर्पण केलेलं असं एक तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. जे पान तुम्ही घेतलेले आहे त्या पानाला हळद लावायची आहे. एका वाटीमध्ये हळद घ्यायची, त्यात थोडंसं पाणी घालायचं, हळद पूर्ण म्हणजे त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि त्यामध्ये हे तुळशीचं पान बुडवायचं. ठीक आहे. आता हे तुळशीचं पान हळदीत मिक्स केल्यानंतर तुम्हाला ते एका कागदात घ्यायचं आहे. एक छोटासा कागद घ्या, लाल घ्या, पिवळा घ्या, कुठलाही चालेल, काळा सोडून कुठलाही कागद घ्या. त्या कागदावरती हे तुळशीचं पान ठेवा, कागदाची छान एक घडी करा चौकोनी आणि तयार केलेली घडी एका 10 किंवा 20 रुपयाच्या नोटीत ठेवा. 10, 20, 50, 100 कुठलीही एक नोट घ्या, त्या नोटीमध्ये ठेवून द्या. आता ही जी नोट घेतलेली आहे त्या नोटीचीही घडी करायची आहे, चौकोनी गोल जशी जमेल तशी घडी तुम्हाला करायची आहे. आणि ही जी नोट आहे ही नोट तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घेऊन 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. किती? 11. 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र, जे भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी, आर्थिक आवक वाढण्यासाठी सर्वात प्रभावी स्तोत्र मानलं जातं. हे व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा म्हणायचं आहे आणि त्यानंतर ही नोट आज रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची आहे. रात्रभर ही नोट उशीखाली ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या द्वादशीच्या दिवशी सकाळी उठला, स्नान वगैरे सगळं आवरलं की त्यानंतर ही जी नोट आहे ही कुठल्याही गरजू व्यक्तीला दान करायची. त्यात असणारं तुळशीचं पान, हळद जे काही आहे सगळं त्या व्यक्तीला दान करायचं. याने तुमची जी काही गरिबी आहे ती दूर होईल, आर्थिक आवक वाढत जाईल, पैसा येत जाईल आणि तुमच्या पैशांच्या ज्या समस्या आहेत त्यातून तुम्हाला मुक्तता होत जाईल. हा पहिला उपाय होता जो आर्थिक प्राप्तीसाठी सर्वात उत्तम आहे. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते. हा दुसरा उपाय देखील आपल्याला रात्री 12च्या आत म्हणजे एकादशीचं व्रत संपण्याच्या आत आपल्याला करायचं आहे. यासाठी तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत, मोजून 7 अख्खे तांदळाचे दाणे, छोटे छोटे असणारे अख्खे असणारे 7 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. बेडवर बसून किंवा अगदी देवघर असेल देवघराच्या समोर जिथे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 7 तांदळाचे जे दाणे आपण घेतलेले आहेत ते एका वाटीमध्ये घ्यायचे. सगळ्यात पहिला तांदळाचा दाणा उजव्या हातात घ्यायचा, हाताची मूठ बंद करायची. एक वेळा, फक्त एक वेळा भगवान श्रीहरी विष्णूंचं विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. भगवान श्रीहरी विष्णूंचं विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. विष्णू सहस्त्रनाम म्हणून झालं की मग त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आता विष्णू सहस्त्रनाम येत नसेल तर तुम्ही फक्त विष्णू गायत्री मंत्र म्हटलात, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा फक्त गायत्री मंत्र म्हटलात तरीही, विष्णू गायत्री मंत्र म्हटलात तरीही चालेल. त्यानंतर हा तांदळाचा दाणा आपल्या समोर एखाद्या कापडात किंवा कागदात ठेवून द्यायचा. पुन्हा तांदळाचा दुसरा दाणा घ्यायचा, अभिमंत्रित करायचा, इच्छा व्यक्त करून पुन्हा भगवान श्री विष्णूंचं स्मरण करून विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू गायत्री मंत्र म्हणून हा तांदळाचा दाणा पुन्हा त्या कागदामध्ये ठेवायचा. असे 7च्या 7ही तांदळाचे दाणे अभिमंत्रित करायचे आहेत. इच्छा व्यक्त करून स्तोत्रमंत्र म्हणून तुम्हाला अभिमंत्रित करून त्या कागदात ठेवायचे आहेत. 7ही वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्यानंतर त्या कागदाची एक पुडी करायची आहे आणि ही पुडी देवघरामध्ये भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर ही पुडी ठेवून द्यायची आहे.
आता रात्रभर ही पुडी तिथेच ठेवून द्यायची. त्यानंतर उद्याच्या दिवशी सकाळी उठल्या सगळं झालं की उद्याही ही पुडी तिथेच ठेवा. उद्या रात्री जेव्हा झोपायला जाल तेव्हा ही पुडी काढून घ्या आणि रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवा. हा उपाय मुलांसाठी केला असेल किंवा म्हणजे तुमच्या मुलांना झोपेत दचकण्याची काही सवय असेल, भीती वाटत असेल, मुलांना सतत काहीतरी टेन्शन, डिप्रेशनमध्ये मुलं आहेत, व्यसनाधीन मुलं आहेत, मुलं ऐकत नाही आहेत, किरकिर करतात, चिडचिडपणा करतात, तर ही जी तांदळाची पुडी आहे ही अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्या मुलांच्या उशीखालीही ठेवू शकता. आता ही किती दिवस ठेवायची, तर तुम्ही 15 दिवस ठेवू शकतात, महिना ठेवू शकतात, जोपर्यंत तुम्हाला ठेवायची आहे तोपर्यंत ठेवा. या उपायाने नेहमीच एक पॉझिटिव्ह एनर्जी येत राहील, सकारात्मकता अवतीभोवती फिरत राहील, सगळं छान आणि चांगलं होईल. खूप साधे सोपे दोनही उपाय सांगितलेले आहेत, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.